तर नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही स्टार प्रवाहावरील एक लोकप्रिय मराठी मालिका जी नेहमी प्रेक्षकांच्या मनात घर करते आणि सतत TRPवर नंबर 1ला राहते. ह्या मालिकेमध्ये आपण बघतोय की जुलै महिना जसा उजाडला तसंच त्याच्यामध्ये वात्सल्य आश्रमा केसमध्ये जज साहेबांनी निकाल दिला की 30 तारखेपर्यंत ही केस आपण संपवून टाकूया. मग काय, रोज रोज अर्जुन नवीन नवीन पुरावे गोळा करतोय आणि कोर्टामध्ये सादर करतोय आणि साक्षीला तो आता तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देणार हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तो ते कसं करतो हे पाहायला आपल्या सगळ्यांना जाम मजा येते. तर येत्या 2-3 दिवसामध्ये या केसचा निकाल लागेल. पण सगळ्यात मोठा जो प्रश्न महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना पडलाय, पण सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्या प्रेक्षकांना पडलाय तो म्हणजे की या केसनंतर ही मालिका संपणार का? तर बघूया आपण याबद्दल तुम्हाला मी काही अपडेट देतो. पण त्याआधी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तर मंडळी, तुम्हा सर्वांचं या Marathi Serial Mantra चॅनलमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, झालं काय, गेल्या अनेक महिन्यांपासून मराठी टेलिव्हिजनवर राज्य गाजवणाऱ्या ठरलं तर मग या मालिकेने प्रेक्षकांना अक्षरशः वेडे केलंय बघा. TRP मध्ये सतत एक नंबरला ही मालिका आपलं स्थान टिकून आहे, म्हणजे किती प्रेक्षक हिला सपोर्ट करताय याच्यावर आपल्याला कळतंय. पण जसं मगाशी म्हटलं की प्रेक्षकांच्या मनात सध्या एकच मोठा प्रश्न निर्माण झालाय, तो म्हणजे ठरलं तर मग ही मालिका वात्सल्य आश्रम केस नंतर बंद होणार का? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत आणि काही महत्त्वाच्या अपडेट्स आणि मालिकेत काय दाखवणार आणखी पुढे आपण त्याबद्दल बोलूया. तर ठरलं तर मग या मालिकेचा आत्मा म्हणजे होतं ते वात्सल्य आश्रम केस. कारण मधुभाऊ निर्दोष असताना पण त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला होता आणि मधुभाऊ हे एक मेन हिरोईन जी मालिकेची सायली, तिचे वडील दाखवलेत, म्हणजे त्यांनी तिला सांभाळ म्हणून वडील म्हणतोय मी. पण त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर मग अर्जुनने त्यांना कसं सोडवलं या केसने मात्र प्रेक्षकांना खेळून ठेवलं होतं. प्रत्येक एपिसोडमध्ये ना नवीन नवीन ट्विस्ट येत होते, नवीन नवीन पुरावे, नवीन नवीन रहस्य उघडत होते. अर्जुन सायलीचा संघर्ष आणि त्यांनी सत्य बाहेर आणण्यासाठी जी धडपड केली ही प्रेक्षकांना खूपच आवडत होती आणि आवडते पण आहे अजूनसुद्धा. आता आपण गेल्या काही दिवसांत बघतो की वात्सल्य आश्रम केस अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. साक्षी शिकल्याचा खोटेपणा वारंवार कोर्टामध्ये अर्जुनने समोर आणलाच आहे. अर्जुनने अत्यंत हुशारीने या केसमध्ये अनेक पुरावे गोळा केले आणि नुकत्याच जे प्रोमो रिलीज झालाय त्याच्यावर दिसतंय की अर्जुनने साक्षीचं फोनचं लोकेशन सुद्धा कोर्टामध्ये सादर केलं होतं. त्यामुळे साक्षी पुन्हा एकदा कोर्टात खोटं बोलताना पकडली गेली आणि प्रियाचं एक खोटेपणा मित्रांनो उघड होताना दिसणार आहे. कारण रविराजने तुम्ही मागे बघितलं असेल तर तिला साफ विचारलं होतं की अर्जुनने कोर्टामध्ये साबित केलंय की प्रिया म्हणजे साक्षी आश्रमात होती, तिच्या फोनचं लोकेशन आश्रमातलं होतं आणि तुला कशी दिसली नाही साक्षी.
प्रिया मात्र गडबडली होती आणि तिने चक्कर येण्याचं नाटक केलं होतं आणि पोलिसांनी सुद्धा अर्जुनच्या बाजूने साक्ष दिली. मागे बघितलं आपण, इन्स्पेक्टर सावंत देवासारखे अर्जुनच्या बाजूने आले होते आणि त्यांनी कोर्टात साक्षी दिली होती की ते व्हिजिटिंग कार्ड आणि त्या एस नावाचा पेंडचा तुकडा हा मीच अर्जुन सुभेदार यांना दिला. हळूहळू वात्सल्य आश्रम केस अर्जुनच्या बाजूने झुकते आणि सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार लवकर या केसचा निकाल लागणार. अर्जुन ही केस जिंकणार आणि साक्षीला शिक्षा होणार, साक्षी शिकला शिक्षा होणार, हे एकदम ठरलंच आहे मित्रांनो. ठरलं तर मग नावाप्रमाणे ठरलेलंच आहे मग ते. आता येतो तो मुख्य प्रश्न की वात्सल्य आश्रम केस संपल्यानंतर मालिका बंद होणार का? कारण मालिकेचं मूळ कथानक याच केसभोवती फिरत होते ना, आणि गेली 2-2.5 वर्ष आपण तेच बघतोय. अनेक प्रेक्षकांना असं वाटतं ही केस संपलेली मालिका संपेल, पण मित्रांनो तुमच्यासाठी एक आनंदाची आणि खूप भारी खुशखबर अशी आहे की मालिकेतील सायलीची भूमिका करणारी अभिनेत्री जुई गडकरी आणि आपला चैतन्य यांनी व्हिडिओद्वारे, एका शॉर्ट व्हिडिओद्वारे सांगितलंय की मालिकेत अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना दाखवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती आहे मित्रांनो की तन्वी म्हणजे सायली ही खरी तन्वी आहे हे अजून सिद्ध व्हायचं आहे. आणि साक्षी जेव्हा जेलमध्ये जाणार किंवा तिला कोर्ट शिक्षा दिल्यानंतर महिपत का शांत बसणार नाही. आणि आपल्याला तेही माहिती आहे की प्रतिमा जिला अपघातात ठार मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे पूर्ण क्लिअर कुटुंबाला नागराजने महिपत सोबत मिळून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा बाकी अजून. म्हणजे आणखी मालिकेत रोमांचक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा अर्थ असा होतो की वात्सल्य आश्रम केस केवळ एका मोठ्या कथानकाची सुरुवातच होती असं म्हणायला काही हरकत नाही. ही केस संपल्यानंतर सुद्धा या मालिकेत अजून बरीच आव्हानं अर्जुन सायलीच्या आयुष्यात येणारच आहे. नवीन रहस्य उलगडणार आहेत आणि प्रेक्षकांना तेवढंच मनोरंजन मिळत राहणार आहे. आणि कदाचित असं होऊ शकतं की नवीन पात्र सुद्धा या मालिकेत येऊ शकतात किंवा जुन्या पात्रांची काही नवीन बाजू सुद्धा या मालिकेत येऊ शकते. आता ठरलं तर मग या मालिकेची लोकप्रियता इतकी प्रचंड आहे ना की तिच्या वेगवान कथानकामुळे आणि दमदार अभिनयामुळे म्हणजे या सगळ्या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात कायमच एक स्थान निर्माण केले आणि याचं क्रेडिट जातं त्या कलाकारांना सुद्धा, कारण त्यांनी त्यांचा रोल इतका परफेक्ट निभावला की आपल्याला प्रियाचा राग येतो, सायलीचं कौतुक वाटतं, सायली जवळची वाटते, अर्जुन खूप जवळचा वाटतो, महिपतचा साक्षीचा खूप राग येतो. हे त्यांचं क्रेडिट आहे मित्रांनो. त्यांनी इतकं छान ते रोल निभावलंय की आपल्याला ते मालिका बघायला खूपच मजा आली. आणि जसं म्हटलं की जुई गडकरी म्हणजे सायली आणि अमित भानुशाली म्हणजे अर्जुन यांची केमिस्ट्री तर काय बहारदार आहे, खतरनाक त्यांची केमिस्ट्री आहे. त्यामुळे ही मालिका बंद होणार नसल्याने आपण सगळे प्रेक्षक खूपच खुश होणार आहोत. या मालिकेचा एक मोठा चाहता वर्ग आहे आणि त्या पुढील भागांची आपल्याला सगळ्यांना उत्सुकता नक्कीच आहे की पुढे या मालिकेत काय होणार.
तर मंडळी, ठरलं तर मग ही मालिका म्हणजे वात्सल्य आश्रम केस लवकर संपणार आहे, पण मालिका मात्र बंद होणार नाही. तर नवीन नवीन आणि अधिक रोमांचक वळणे मात्र या मालिकेत आपल्याला नक्कीच बघायला मिळतील. त्यामुळे तुमच्या आवडत्या मालिकेचे पुढील भाग बघण्यासाठी सज्ज राहा. तुम्हाला काय वाटतं, वात्सल्य आश्रम केस नंतर मालिकेत कोणकोणते नवीन ट्विस्ट येतील हे कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.